चेंबूर येथील सुमन नगरमधून ही पदयात्रा मजल दर मजल करत आज आपल्या कडे निघालेली आहे. सुरुवात होत असताना या ठिकाणी मी सर्व माझ्या कुळातील समाज बांधवांचं, भगिनींचं या ठिकाणी आभार व्यक्त करून मी दिलगिरी व्यक्त करतो की यंदा या आंदोलनाची मी आपल्या कुणालाही पूर्व कल्पना दिली नव्हती. यापूर्वीची झालेली सर्व आंदोलने, मग ते पुणे ते मुंबई असेल, कोल्हापूर ते मुंबई असेल, दवंडी यात्रा असेल, लोटांगण आंदोलन असेल किंवा इतर कोणतीही आंदोलन असतील, या प्रत्येक आंदोलनाची मी माझ्या जात बांधवांना या ठिकाणी नेहमी नेहमी कल्पना देत आलेलो आहे, सूचना देत आलेलो आहे. मात्र काही कारणास्तव मी यावेळेची राजधानी ते उपराजधानी ही महापदयात्रा याची कल्पना मी या ठिकाणी माझ्या समाज बांधवांना दिली नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. मात्र याच्या मागे कारणही तशीच होती, कारण यापूर्वी माझ्या सहा पदयात्रा झालेल्या आहेत, पाच पदयात्रा झालेल्या आहेत. या पदयात्रेपैकी पुणे ते नागपूर अशा दोन पदयात्रा, सेवाग्राम ते नागपूर एक पदयात्रा, पुणे ते मुंबई लहुजी शक्ती सेनेची स्वतंत्र पदयात्रा, त्यानंतर सकल मातंग समाजाच्या वतीने पुणे ते मुंबई ही दवंडी यात्रा आणि त्यानंतर कोल्हापूर ते मुंबई अशा अनेक पदयात्रा होत असताना या सहाही पदयात्रा या पुण्याकडून नागपूरला किंवा कोल्हापूर पुण्याकडून मुंबईकडे जात असताना जो या राज्यातला सर्वात अवघड असा जो महामार्ग आहे तो म्हणजे पूर्वीचा मुंबई पुणे मुंबई रस्ता आणि या रस्त्यामधला सर्वात कठीण अवघड असा असलेला खंडाळा घाट, हा घाट अनेक पदयात्रेच्या माध्यमातून मुंबईकडे जात असताना हा घाट उतरून मी पदयात्रा पूर्ण करायचो. मात्र यंदा जी पदयात्रा सुरू झालेली आहे ही उलट्या दिशेने हा प्रवास सुरू के, केलेला आहे आणि ही पदयात्रा राजधानी ते मुंबई म्हणजेच मुंबईकडून येताना खंडाळा घाट चढून या ठिकाणी ही पदयात्रा पुढे मार्गस्थ होणार आहे. तारीख ठरली यशवंत स्टेडियम, त्याच्यानंतर विधान भवन, इतकी वेळ ठरलेली आहे. नागपूरची तारीख ठरली आणि दोन तारखेपासून ते बारा डिसेंबर पर्यंत या मार्गातील या संपूर्ण एक्केचाळीस दिवसातील सभेची ठिकाणं, मुक्कामाची ठिकाणं, बैठकीची ठिकाणं ही सर्व ठिकाणं फायनल झाली होती. मात्र मला खंडाळा घाट पास करून आपल्या दर्शनासाठी या ठिकाणी येईल याची मला खात्री नव्हती, त्यामुळं मी स्वतः साशंक होतो.
की यदा कदाचित हा खंडाळा घाट जर सर झाला नाही तर संपूर्ण पुढचा प्रवास हा थांबणार होता. त्या कारणास्तव मी कुणाला कल्पना दिली नाही. दुर्दैवाने म्हणा पहिल्या दिवशी सुरुवात झाली आणि सुरुवातीलाच वरुण राजाने त्या ठिकाणी चेंबूरला प्रचंड धोधो पावसाने त्या ठिकाणी आमचं स्वागत केलं आणि ते स्वागतामध्ये आम्ही वाटचाल करत असताना पुढे जाऊन पाऊस थांबला, कडक ऊन पडलं आणि अशा प्रवासामध्ये दुर्दैवाने त्या ठिकाणी चोवीस किलोमीटरचं अंतर ठरलं होतं. मात्र पहिल्याच दिवशी ते अंतर मोडून त्या ठिकाणी बेचाळीस किलोमीटर आम्हाला पहिल्याच दिवशी यात्रा करावी लागली. प्रचंड त्रास झाला. रात्रीच्या साडेतीन वाजता ही पदयात्रा संपली आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ही पदयात्रा सुरू झाल्यानंतर सुद्धा ते अंतर वाढलं आणि तिसऱ्या दिवशीची पदयात्रा म्हणजे तो खंडाळा घाट, तो घाट केवळ तुम्हाला सांगतो माझी ती शारीरिक स्थिती आता पूर्वीसारखी राहिली नाही, तेवढं वय देखील राहिलेलं नाही. मात्र केवळ आणि केवळ माझ्या जातीच्या आशीर्वादामुळं हा अवघड घाट मला पास झाला. आणि निश्चित तुम्हाला सांगतो की तो घाट पास झाल्यानंतर या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत आणि पुढच्या आंदोलनाचं जे टार्गेट ठरलेलं आहे त्या टार्गेटच्या दिशेने आम्ही वाटचाल करत असताना निश्चित हे जे आंदोलन आहे, मी अनेक पदाधिकाऱ्यांना सांगितले, मयूर भाऊ आहेत, अनेक वेळा चर्चा होती, युवराज भाऊ आहेत, आमचे ससारे भाऊ आहेत, की अनेक वेळा चर्चा होत असताना कधीही आजपर्यंतच्या प्रवासामध्ये समाजाला, माझ्या जातीला, माझ्या कुळाला कुठतरी मान खाली घालावी लागेल अशा प्रकारचं वर्तन माझ्याकडून आतापर्यंत झालं नाही. मात्र निश्चित हे आंदोलन होत असताना यदा कदाचित माझ्या जीवनातलं किंवा आयुष्यातलं हे शेवटचं आंदोलन या उद्देशाने, या तयारी दिशेने मी आता नागपूरकडे निघालेलो आहे. अनेक आंदोलनामध्ये आपण मला सहकार्य दिलेले, आशीर्वाद दिलेले आहे. प्रचंड ताकदीनिशी आपण या प्रत्येक आंदोलनामध्ये त्या ठिकाणी सहभागी झालेला आहात. मात्र या प्रत्येक आंदोलनाने समाजाला काय ना काय दिलेलं आहे. मात्र जे सगळ्यात महत्वाचं जे आहे, ज्या विषयासाठी मी नोकरी सोडली, घरदार सोडलं, ज्या विषयासाठी या संघटनेचा जन्म झाला तो विषय म्हणजे एकत्रित आरक्षणाचं उपवर्गीकरण झालं पाहिजे. दुर्दैव बघा, आम्ही या महाराष्ट्राला फुले शाहू आंबेडकरांचं राज्य म्हणतो, आम्ही या महाराष्ट्राला पुरोगाम्यांचं राज्य म्हणतो, आम्ही या महाराष्ट्राला साधू संतांचं राज्य म्हणतो. तिचा विचार करा, या ठिकाणी ज्या पद्धतीने इथं राजकारण केलं जातं, समाजकारण केलं जातं, अत्यंत जातीवादी राज्य म्हणजे या देशात तर जर कुठला असेल, माझ्या माहितीप्रमाणे ते फक्त आणि फक्त हे महाराष्ट्र आहे. बांधवांनो, या ठिकाणी वेगळ्या पद्धतीचे बुरखे पांघरलेले लोक आहेत, फुले शाहू आंबेडकर म्हणणारे लोक आहेत, पुरोगामी म्हणणारी लोक आहेत, मात्र अत्यंत कडवट जातीवाद जर कुठल्या राज्यात असेल तर या महाराष्ट्र राज्यामध्ये. आणि ज्यांनी आरक्षण दिलं, ज्यांच्यामुळे आरक्षण मिळालं, ज्यांच्यामुळे शोषित पीडितांना न्याय मिळायला लागला, ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे याच भूमीतले, याच महाराष्ट्रातले, आणि ज्याच्यामुळे हा ऐतिहासिक क्रांतिकारी वर्गीकरणाचा निर्णय झाला ते भूषण गवई देखील ते देखील याच महाराष्ट्रातले, ज्यांनी दिलं ते देखील महाराष्ट्रातले आणि ज्याच्यामुळे निर्णय लागला ते देखील महाराष्ट्रातले. मग महाराष्ट्रात उपवर्गीकरण करायला वेळ का लागतोय? इतर राज्यामध्ये हे जन्माला आले नाहीत, मग इतर राज्यांनी देऊन मोकळे झाले ना, इथल्या शोषित पीडितांना न्याय मिळायला लागला ना, मग ह्या बाजिंद्या महाराष्ट्रामध्ये या शोषित पीडितांना न्याय कधी मिळणार? हा प्रश्न प्रत्येक माझ्या समाज बांधवांनी, भगिनींनी या ठिकाणच्या व्यवस्थेला विचारला पाहिजे. इथले सत्ताधारी असतील, इथले विरोधक असतील, या सगळ्यांना विचारला पाहिजे. कारण भवितव्य आमच्या पुढच्या पिढीचं आहे, आमची भावी पिढी, आमची भविष्य या ठिकाणी, या राज्यामध्ये, या देशामध्ये कशा पद्धतीने राहणार आहे याचा आम्ही देखील विचार करू. या ठिकाणच्या व्यवस्थेसमोर आता ताकदीने बोललं पाहिजे. आम्ही पुढे आहोत, तुम्ही मात्र या ठिकाणी निश्चित आशीर्वादाच्या रूपाने नेहमी नेहमी पिंपरी चिंचवडकरांनी आपल्या सर्व समाज बांधवांनी साथ दिलेलीच आहे. मात्र यंदाच्या वेळी मी सगळ्यांना मी हात जोडून विनंती करतो आणि जास्तीची मदत जर मागच्या वेळेस आपण दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस जर यासाठी मागच्या आंदोलनामध्ये तुम्ही शंभर रुपये खर्च केले असतील तर आता सव्वाशे दीडशे रुपये खर्च करा. जेवढं काय वेळ किंवा ज्ञान देता येईल, जेवढं प्रबोधन करता येईल, जर तुम्ही दहा ऍडमिन काढले असतील त्या ठिकाणी गेल्यानंतर वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज आपल्या शहरामध्ये कराव्या. प्रेस कॉन्फरन्स असेल, इथल्या आमदार असतील, इथले खासदार असतील, त्यांच्या घरावर, त्यांच्या कार्यालयावरती निवेदन घेऊन एखादा हलगी मोर्चा असेल, इथले शासन जे काय असेल, शासकीय ज्या कार्यालय असतील त्या ठिकाणी तहसीलदार असेल तिथं जाऊन निवेदन म्हणा. या ठिकाणी छोटीशी अगदी या पदयात्रेच्या समर्थनार्थ एखादी भक्ती शक्ती त्या लहुजींचा चौक, लहुजींचा पुतळा अशा पद्धतीची छोटीशी पदयात्रा असतील, महिला भगिनीची पदयात्रा असेल, सर्वांची एकत्रित असतील, अनेक वेगळ्या वेगळ्या पक्ष किंवा संघटनांची पदयात्रा, जे जे काही या ठिकाणी ऍक्टिव्हिटी करता येतील, मग एखादं धरणे आंदोलन असेल, एखादं उपोषण असेल, या माध्यमातून महिनाभर म्हणजे जेवढं काही शक्य होईल तुम्हाला त्या ठिकाणी या ठिकाणी वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी करा, एवढीच विनंती या ठिकाणी तुम्हाला करतो. थांबतो. पुनश्च एकदा आपले सर्वांचे आभार, धन्यवाद. जय हिंद, जय लहुजी.
विष्णू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विष्णू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवांचा विजय असो. लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा विजय असो. लहुजी शक्ती सेनेचा विजय असो. सकल मातंग समाजाचा विजय असो.
साहेब कधी आले थोडस या आधी गाडी आली. आपण भेटलो का मोर्चाला?